शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. रामभाऊ आवारे राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. सविस्तर वृत्तांत. माय माऊली शिवशक्ती फाउंडेशन राष्ट्रीय संस्था यांच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा, संस्थेच्या व कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केला जातो. याचाच एक भाग म्हणून लवकरच माय माऊली शिवशक्ती फाउंडेशनच्या वतीने नाशिक नगरीत श्री मंडळ हॉल, तिडके कॉलनी, वेद मंदिरच्या जवळ, मायको सर्कल, त्र्यंबक रोड, नाशिक येथे राज्यस्तरीय महाराष्ट्र जीवन गौरव रत्न या शानदार पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पुरस्कार सोहळ्याचे दैनिक महाभारत निफाड नाशिक प्रतिनिधी, वारकरी मंच प्रदेश प्रसिद्धी प्रमुख, विठ्ठल रखुमाई आध्यात्मिक विचार मंचचे सर्वेसर्वा, कर्तव्य दक्ष पोलीस मित्र फाउंडेशन पदाधिकारी तसेच लोकहित माहिती अधिकार पत्रकार व पोलीस संरक्षण संघटना राष्ट्रीय अध्यक्ष पत्रकार रामभाऊ आवारे सर, वनसगाव, तालुका निफाड यांना माय माऊली शिवशक्ती फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार तसेच कोकण प्रदेश अध्यक्ष, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र सत्यमेव साप्ताहिक संपादक जयप्रकाश पवार, रायगड हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून महंत भक्ती चरणदास महाराज, पंचवटी, नाशिक, माय माऊली शिवशक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप काकड व सिंधुताई काकड, कर्तव्य दक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील सिंग परदेशी तसेच माय माऊली न्यूजचे कार्यकारी संपादक मनीष मुथा सर, विलास आंधळे, डॉक्टर विलास आंधळे यांच्या शुभ हस्ते वारकरी मंचचे प्रदेश प्रसिद्धी प्रमुख श्री रामभाऊ आवारे सर यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी परमपूज्य महंत गोपाल व्यास कपाटे, महानुभाव पंथ, उरुळी कांचन, पुणे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रभाकर खैरनार, सौ रामेश्वरी म्हस्के, सौ सोनालीताई थोरात, राजनंदिनी आहिरे, वैशाली सपकाळे, डॉक्टर प्राजक्ता जठार, रमेश गिरी, वंदे महाराष्ट्र न्यूज उपसंपादक नाशिक, सौ कल्पनाताई सोनार, योगगुरू बाळासाहेब मोकळ, संगीता मिसाळ, अहिल्यानगर पत्रकार विजय बागुल, अँकर अश्विनी पुरी, भास्कर सायमन, नेवासा ज्येष्ठ कवी व चंदन बाफना, अहिल्यानगर आदी मान्यवर उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल त्यांचे विविध स्तरातून शुभेच्छा व आनंदाने अभिनंदन केले जात आहे. या पुरस्कारातून त्यांचे विविध स्तरातून शुभेच्छा व अभिनंदन केले जात आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.